हे जर ट्रॅफिक, अँब्युलन्स, हॉस्पिटल ह्याचा डिसिजन कोण घेणार आहे? काहीतरी उगीच करायचं, बसलेत सगळे व्यवस्थित, अजिबात नाही, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, अजिबात रिक्वेस्ट नाही आतमध्ये जात बसायचं.
अल्टिमेटम.
एकूणच आपण पाहतोय पुण्यातनं एमपीएससीच्या या विद्यार्थ्यांचं हे आंदोलन सुरू आहे. एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं खरं तर हे पहिलंच आंदोलन नाहीये, वारंवार त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप त्यांचा आहे आणि त्यामुळे सरकारनं, प्रशासनानं याकडे लक्ष देण्याची गरज आहे. एकूणच या विद्यार्थ्यांशी पोलिसांसोबत सुद्धा बाचाबाची झालेली आहे. एकूणच ही गर्दी आपण जर पाहिली तर पोलिसांना ही गर्दी नियंत्रणात आणण्यामध्ये अडचणी येत आहेत आणि त्यामुळेच पोलिसांशी सुद्धा या आंदोलकांनी हुज्जत घातल्याचं समोर येत आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता ही गर्दी नियंत्रणात आणण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर आहे. पोलिसांशी या विद्यार्थ्यांशी बाचाबाची झाली होती आणि आता ही गर्दी वाढतच चालली आहे. हे आंदोलन जे आहे ते चिघळण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाहीये, कारण 3 दिवसांपासून हे आंदोलन सुरू आहे आणि 3 दिवस होऊन सुद्धा सरकार त्यांच्या आंदोलनाची दखल घेत नसेल तर या विद्यार्थ्यांनी जावं तरी कुठे असा प्रश्न या विद्यार्थ्यांना पडलाय. कारण कालच सुप्रिया सुळे इथे येऊन गेल्यात, आज रोहित पवार आले होते, त्यांनी सुद्धा या सगळ्या पार्श्वभूमीवर लक्ष घालण्याची मागणी सरकारकडे केली आहे. मात्र तरी सुद्धा सरकार, प्रशासन दखल घेत नसल्याचा आरोप या सगळ्या विद्यार्थ्यांचा आहे आणि या सगळ्या विद्यार्थ्यांना पांगवण्यासाठी खरं तर पोलिसांना इथे यावं लागलं होतं, मात्र पोलिसांशीच या सगळ्या विद्यार्थ्यांची बाचाबाची झालेली आहे आणि त्यामुळे जोपर्यंत आपल्याला सरकारचा निर्णय हातात पडत नाही, आमच्या मागण्या मान्य होत नाही, तोपर्यंत आपण इथून हलणार नाही असा आक्रमक पवित्रा या सगळ्या एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे. यासोबतच एवढंच नाही तर उपोषण सुद्धा करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. त्यामुळे आता सरकारला या संदर्भातला निर्णय घेणं अत्यंत गरजेचं आहे. कृषी विभागातल्या पदांची वाढ करणं आणि परीक्षा जी एमपीएससीची होतीये ती पुढे ढकलणं अशी या विद्यार्थ्यांची मागणी आहे. कारण आयबीपीएस आणि एमपीएससीचा पेपर एकाच दिवशी आहे, त्यामुळे ही दोन्ही परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचे यामुळे नुकसान होऊ शकतंय असं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे आपली ही एमपीएससीची परीक्षा पुढे ढकलण्यात यावी ही मुख्य मागणी या सगळ्या विद्यार्थ्यांची आहे.
ॲम्ब्युलन्स आहेत, सगळे हॉस्पिटल आहे तिकडं, मुलं व्यवस्थित बसलेले आहेत, तुम्ही आती नका करू, अजिबात नाही. आम्ही इथं समोर आहे, अजिबात नाही खोटं बोलायचं. अक्षय, अजिबात खोटं बोलायचं नाही. हे जर ट्रॅफिक, अँब्युलन्स, हॉस्पिटल ह्याचा डिसिजन कोण घेणार आहे? काहीतरी उगीच करायचं, बसलेत सगळे व्यवस्थित, अजिबात नाही, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, अजिबात रिक्वेस्ट नाही आतमध्ये जात बसायचं.
मॅडम चला.
त्याच्यात ॲम्ब्युलन्स आहेत, सगळे हॉस्पिटल आहे तिकडं बसलेले आहेत. तुम्ही आती नका करू, अजिबात नाही. आम्ही इथं समोर आहे, अजिबात नाही खोटं बोलायचं. अक्षय, अजिबात खोटं बोलायचं नाही.
चला मॅडम.
हे जर ट्रॅफिक, अँब्युलन्स, हॉस्पिटल ह्याचा डिसिजन कोण घेणार आहे? काहीतरी उगीच करायचं. बसलेत सगळे व्यवस्थित, अजिबात नाही. सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, अजिबात रिक्वेस्ट नाही आतमध्ये जाऊन बसायचं.
चला मॅडम, चला.
आपण पाहिलं या ठिकाणी पोलीस आणि आंदोलकांची काहीशी बाचाबाची झालेली आहे आणि या ठिकाणी आंदोलन करण्यावरून पोलिसांनी या आंदोलकांना खडसावलेलं आहे. या ठिकाणी हॉस्पिटल्स आहे, अँब्युलन्स उभ्या आहेत आणि त्यामुळे इथे गर्दी करू नका असं पोलिसांनी आवाहन केलं होतं. मात्र तरी सुद्धा हे आंदोलक इथून हटण्यास तयार नाहीये आणि या सगळ्या कारणावरून पोलीस आणि या आंदोलकांमध्ये काहीशी बाचाबाची झाली आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता या आंदोलनाची दखल सरकारकडनं कधी घेतली जाते तेच पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कारण सकाळी या ठिकाणी रोहित पवार येऊन गेलेले होते, आता ही गर्दी वाढतच चालली आहे, त्यामुळे हे आंदोलन जे आहे ते अधिक चिघळण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. कारण या विद्यार्थ्यांची मागणी आहे की एमपीएससीचा हा पेपर पुढे ढकलण्यात यावा, यासोबतच कृषी विभागातल्या पदांची सुद्धा वाढ करण्यात यावी आणि त्यामुळेच आता एक बैठक खरं तर आज एमपीएससीची या संदर्भात झाली होती आणि या बैठकीतनं काय समोर आलंय ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या 3 दिवसांपासून या एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं हे आंदोलन सुरू आहे. अगदी दिवस रात्र हे विद्यार्थी 3 दिवसांपासून इथेच बसून आहेत, त्यामुळे आता या विद्यार्थ्यांचा संयमाचा बांध जो आहे तो सुटलेला आहे.